सरकार माझ्या पुढे झुकलं नाही तर सरकारची एक गोष्ट लक्षात आली, आपण ओबीसींना बोगस आरक्षण खाऊ घातलंय, मराठ्यांचं खरं आरक्षण हे मराठ्याला दिलं पाहिजे. मराठ्यांच्या लोकांचे मोर्चे आंदोलन हे करोडोच्या संख्येत झाले, गरिबाची वेदना आपण जाणून घेतली पाहिजे, हे सरकारच्या लक्षात आलं. म्हणून सरकारने जे सत्य ते काम केलंय. हैदराबादचं गॅझेट हे सरकारी नोंदी आहेत, त्या मराठ्यांना दिल्या पाहिजेत. मराठ्यांच्या वेदना लेकराबाळांच्या होतेत हाल हे समजून घेतलं पाहिजे म्हणून सरकारनं दिलं. ते झुकलं पिकलं काही म्हणतात ते काँग्रेस संपायला आले. त्यांना दोघा तिघाला भाजपमध्ये जायचं वाटतं, त्याला त्या देशमुखला एक ते हे यांचं त्याचं काम झालं, तेवढ्यापुरता मोर्चा झाला त्याचा, भाजपमध्ये जाण्यापुरता झालं. काँग्रेसचा सुपडा साफ करायला आलाय तो, चांगला होता काँग्रेसमध्ये, तो चांगला नेता पण होता. पण ते काय असतं, जो चक्रव्यूहात सापडतो छगन भुजबळच्या, त्याचा असाच देवार होतो. कारण तो छगन भुजबळ असा आहे, त्याने परळीची टोळी अशी संपिली, ती लाभार्थी टोळी बी मोर्चात बोलितो कशात बोलितो, ते येते एक दिवस माकडावणी बोलून जाते, झालं राजकीय करिअर उद्ध्वस्त त्यांचं. कोणामुळं? छगन भुजबळमुळं. आता नागपूरवाल्याचं तेच झालं. त्याच्या आणखीन तरी नादी लागू नका, त्याला ओबीसीचं काही देणं घेणं नाही आहे, त्याला राजकीय स्वार्थासाठी त्यांची ओढाताड लागलेली.
आमदारकी गेली खड्ड्यात, ओबीसीसाठी मी लढत राहणार, आमच्यात घुसखोरी केली जाण्याचा प्रयत्न हाणून पाडणार.
ते आमदार जाणारच आहे, ते काय राहणार आहे काय? ते जाणारच आहे. गोरगरिबांच्या लेकरांचं वाईट चित्तीलं, मराठ्यांच्या विषयी द्वेष दाखविला, मराठ्यांचं वाटोळं करायला निघाले की नियतीलाच ते मान्य नाही, ते ऑटोमॅटिकच त्यांचं वाटोळं होतं.
आरक्षणासाठी तुमच्यात भांडणं लावण्याचे काम सुरू आहे.
तुम्हीच लावले, दुसरं कोण लावले? तुम्हाला आरक्षण दिलं तेव्हा मी विरोध केला, तुम्हाला खोटं आरक्षण बोगस दिलं, आमचं दिलंय ते, तुमची कोणाची नोंद आहे रे? आणि अशा जाती त्याच्यात की त्या जाती कधीच मागासवर्ग आयोगात सिद्ध होऊ शकत नाहीत, अशा जाती आहेत काही, तरीही तुम्ही घेतलं. मोठमोठ्या जाती घुसल्या, 95 96 घुसल्या नाही का? तेव्हा झोपले होते की हे छगन भुजबळ स्वतःला ओबीसी नेता म्हणतो. 95ला 96ला आरक्षण दिलं गेलं, भरत्या केल्या, ते झोपले होते की तुम्ही? तेव्हा नाही वाटलं तुम्हाला कमी होईल म्हणून? आमचं तर ते काय आहेत आता देव बी आला तर रोखू शकत नाही, कारण ते आहेत सरकारी नोंदी. आणि सरकार कसं काय जीआर रद्द करते आणि काय करतं बघतो ना, नुसतं हात लावा जीआरला, मग सांगतो तुम्हाला. आणि आता पश्चिम महाराष्ट्राचं बी लगेच येणार आहे आठवडाभराच्या. सातारा संस्थान, कोल्हापूरचं संस्थानचं गॅझेटियर, पुणे औंध संस्थानचं सगळे येणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातले सगळे मराठी आरक्षणात जाणार आहेत. काय आमच्या नोंदी आहेत, काय करणार तू? सगळं काँग्रेसचा देवारा करून ठेवला तो आता छगन भुजबळचं ऐकून.
जीआर रद्द होत नसतो, जीआर रद्द झाल्यानंतर आम्ही आमचा पुढचा डाव टाकू असं देखील तुम्ही म्हणाले.
टाकणारच आहे. मी आणखीन बघतोय, 4-5 दिवसात मला सगळी लिंक लागन. ही जाळ कोणी बिशीला आहे, कोणी पसरीला आहे, हे कोणी षडयंत्र रचलंय, ओबीसीचे नेते कोण कोण एकत्र यायला लागलेत, तेही आम्ही बघायला होतो. काय करायलेत, कसं करायलेत.
काय बोलायले कोण, का बोलायले, याच्यातला कोण कोण मराठ्याच्या मताच्या जीवावर मोठा झालेला आहे हे बघतो. आता त्यांचा बीडला बी काहीतरी आहे, त्या दिवशी दिसेना मला कोणचे कोणचे ओबीसीचे नेते जातात, कोणत्या कोणत्या गावातले जातात, कोणत्या जातीचे जातात, आमच्या लक्षात येईल ना. आम्हालाही कळणं गरजेचं आहे. आपल्यात राहून आपल्या विरोधात आपल्या लेकरा बाळाला मिळू नये असा कोण आहे आम्हाला माहीत झालं पाहिजे ना. पंचायत समितीचा कोण आहे, सरपंच कोण आहे, जिल्हा परिषदचा कोण आहे, नगराध्यक्ष कोण आहे, सभापती कोण आहे, आमदार माजी आमदार कोण आहे, मंत्री कोण आहे, दिसलं पाहिजे ना. कारण आता बीडचा मोर्चा तर तो राष्ट्रवादी अजितदादा पुरस्कृतच आहे आता जे काय होणार आहे तो, कारण त्यांच्याच सगळी टोळी टाळी असते तिथं. परळीची टोळी एक असते, इकडून तिकडून लाभार्थी टोळी, दुसरं कोण आहे दिसेल ना आम्हाला.
आजचा नागपूरचा मोर्चा हा राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून काढला गेला असं आपण म्हटलं.
हो, त्याचे टप्पर आहे का मग राहुल गांधीच्या पुढे जायची? तो कसं काय थांबत नाही? आणि त्याला काय गरज होती मोर्चा काढायची? काढायची गरजच होती त्याला. इथून मागं आरक्षण कमी झालं तेव्हा कुठं झोपला होता? हे पण गोरगरीब ओबीसीने प्रश्न विचारा ना आपण आपल्या ओबीसीच्या नेत्याला की आपण 32% होतो, 27% कसं काय झालं, कम होऊन दिलं तुम्ही?
म्हणजे
आणि 27% 19% कम होऊ दिलं काय? 32% राहू द्या ना सगळे सारखेच. भाऊ म्हणता ना तुम्ही एकमेकाला ओबीसी भाऊ म्हणता ना, वेगळे वेगळे कसं काय होऊन दिले? मग तुम्हाला झालं 19% खाली आलं, तेव्हा कुठं झोपले होते तुम्ही? हे विचारलं पाहिजे. गोरगरीब ओबीसीने आणखीन विचारलं पाहिजे, तुम्हाला मराठ्यांचं एवढं दुःख आहे तर आता 100 एक जाती घातल्या त्या वर्षात, कम जाऊन दिल्या तुम्ही त्या, मग मराठ्याचा तर हक्कच आहे, त्यांना काय मिळू नये?
मराठा आरक्षणाला राहुल गांधी विरोध करते असं पण म्हणणं आहे.
हा, 100% काँग्रेसचा सुपडा साफ करून घेणार ते,
राहुल गांधी.
त्याला नाविलाज आहे आमचा.